नमस्कार मंडळी, तर ही फोटोज तुम्ही जे पाहत आहात आणि ही घटना जी आहे ती समस्तीपूर बिहार राज्यामधली आहे. मुली या मामाच्या घरी जातात, मुलं मामाच्या घरी जातात. मामाचा गाव लय मोठा, मामा आणि मामाचं गाव हे प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेगळी कलाटणी देत असतात. मामाच्या गावाला जाण्यासाठी लहानपणापासूनच मोठे होईपर्यंत देखील एक वेगळीच ओढ मनामध्ये असते आणि तसंच मामाच्या घरी गेल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीची मजा, वेगवेगळ्या पद्धतीचा आनंद घेण्यासाठी अनेकजण आतुरलेले असतात. परंतु बिहारमधल्या समस्तीपूर या ठिकाणी एक भाची आपल्या मामाच्या घरी गेली होती. मामाच्या घरी गेल्यानंतर मामा आणि ती दोघेही एकमेकांच्या प्रेमात बुडाले. ते प्रेमात इतके बुडाले की मामा आणि भाची यांच्यामध्ये शरीर संबंध देखील झाले. आता भाचीसोबत शरीर संबंध करायला या मामाला कुठल्याही पद्धतीची लाज वाटली नाही आणि हे सगळं होत असताना त्याने या भाचीसोबत शरीर संबंध ठेवले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरी न ठेवता हे शरीर सुख घेण्यासाठी मामाने त्याच्या शेतातील परिसराची निवड केली. मामा या भाचीला घेऊन शेतामध्ये गेला आणि शेतामध्ये जाऊन या भाचीसोबत त्याने शरीर संबंध ठेवले. एवढंच नाही तर पुढे चालून या मामाने या भाचीसोबत लग्न देखील केलं असल्याची माहिती सध्या समोर येते आहे आणि या पद्धतीचे हे फोटो सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. तर मंडळी, या मामाने मामा या नात्याला काळीमा फासणारी कृत्य आणि घटना गोष्ट ही केलेली आहे. मामा आणि भाचीच्या नात्यामधील एक पवित्र नात्याला कलंकित करण्याचं काम या मामाने केलेलं आहे. शालीनता किंवा समाजातील भान विसरून त्याने अशा पद्धतीचे संबंध या आपल्या भाचीसोबत प्रस्थापित केले. तिला शेतात नेऊन तिच्यासोबत शरीर संबंध ठेवले आणि शरीर संबंध ठेवल्यानंतर तिच्यासोबत लग्न देखील केल्याची घटना समस्तीपूर बिहारमधली आहे. मंडळी, अशा घाणेरड्या कृत्याबद्दल तुमचं मत काय आहे? या नात्याला कलंकित करणाऱ्या या मामाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये अवश्य व्यक्त व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.